कालवा रोडवरील शासकीय भूखंडावरील सतरा घरं अधिकृत करण्यासाठी समीर सपकाळ यांची खासदारांकडे मागणी, तटकरे यांनी दिलं तातडीने कारवाईचे आदेश. कालवा रोड येथील सर्वे नंबर दोनशे अडुसष्ट या शासकीय भूखंडावर उभारण्यात आलेल्या सतरा घरांना अधिकृत करण्याच्या मागणी संदर्भात माजी उपनगराध्यक्ष समीर सपकाळ यांनी खासदार सुनील तटकरे यांची भेट घेऊन संबंधित प्रकरणात लवकरात लवकर कारवाई करण्याची विनंती केली. या मागणीची दखल घेत खासदार तटकरे यांनी यावर सकारात्मक चर्चा करत तात्काळ प्रांताधिकारी व मुख्याधिकारी अजयकुमार एडके यांच्याशी संपर्क साधून यावर जलद गतीनं कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले. या निर्णयामुळे संबंधित घरधारकांमध्ये दिलासा निर्माण झाला. या मागणीसाठी पुढाकार घेतल्याबद्दल समीर सपकाळ यांचे कौतुक होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Roha.
करायचं असेल तर अख्ख्या जगाचं कधी करा, ज्या ज्यांची मंजूर झाली त्यांचं लगेच कराल काय बायफार पडले.
त्यांचंच सर, त्यांचंच त्यांचंच पण कंपनी सरकारने दिलं ना, किती दिवस झाले ते द्या त्यांच्याकडे लवकर लवकर.
हो, दिलंय.
तीन आठवडे झाले.
ते सर उद्या सबमिट करणार आहे आपल्याकडे.
ठीक आहे.
उद्याच्या उद्या आपले
उद्या त्यांनी सबमिट केल्यावर पुढची प्रोसिजर काय?
उद्या स- प्रांत
एक मिनिट रे,
प्रांत साहेबांकडे देऊ. प्रांत साहेबांनी परत मीटिंग घेतली की ते फायनल.
तुम्ही मिटिंग घेणार का फुकटच घेणार?
उद्या असेल तर मग
नाही, उद्या सर आपण सबमिट करू, त्याची मीटिंग लावायला लागते दोन एक
उद्या.
आपण लावतील ना, सर्क्युलेटिंग अजेंडावरती लागेल हो.
दिवस गॅप घेऊन. हो सर, ते उद्या त्यांच्या मॅडमकडे मीटिंग लावू.
हे बघा कसं आहे एडके, तुम्ही वेळ नका घालू. टायमिंग आपल्याला लक्षामध्ये घेता पाऊस सुरू होण्याच्या अगोदर कामं मंजूर होऊन जर का त्यांचे काम सुरू झालं तर किमान फाउंडेशनच्या वरती त्यांना आणता येईल. माझं त्याच्यातलं हे तसंच आहे. आणि ज्याच्या बाबतीमध्ये तर इतके पी एम वगैरे आग्रह असतात, सभागृहात एवढं आक्रमक बोलत असतात सगळे, आणि आपण या बाबतीमध्ये जर काय मागे पडत असू तर त्याचा उपयोग काय? मी काय त्यांना सांगेन लगेच सर्क्युलेटिंग अजेंडावरती सुद्धा मिटिंग करतील ते, त्यांच्या अप्रोचसाठी असेल तर. त्याला काय तीन दिवसाचा अजेंडा वगैरे असं काही नाही, सर्क्युलेटिंग अजेंडावरती पण होतं.
हो, बरोबर आहे. तर उद्या आपण सबमिट करतो आणि मीटिंग लावतो लगेच.
आठरेला आता लावा फोन, त्याला विचार देणार आहे का नाही, नाहीतर तो पुन्हा.